बाबाजी काय झालं तुम्हाला? काय झालं?
डॉक्टर साहेब मला काहीच नाही झालं राजा. यानं मला जबरदस्ती गाडीत टाकून आणलं पार्टीचा आणि दवाखान्याचा बापा लगन फलगन हे काय बाबा मला काय समजून नाही राहिलं.
डॉक्टर साहेब हा बुडा असाच करून राहिला, काही नाही झालं मले, काही नाही झालं, रिकामे कामं करून राहिला हा बुडा. आबाजीला काय काय होते? बुडा डॉक्टर साहेब चोवीस तास वसनात राहते. कमली कमली येव भेटतो भेटव, मी त्यावर प्रेम करतो, Love I love I love you असंच बोंबलत राहते बा दिवसा रात. नुसतं जपच चालू आहे कमला बुड्डीचा, कोणती बुडी आहे तर. मा आबाले झप डोळ्याले म्हणून नाहीच, हा झपच घेत नाही बुडा, रातभर दिवस जपच आहे नुसता. हा चिंता रोग लागेला मा आबाले, झपतच नाही बुडा. आणि कुकडे जाते ते येत नाही लवकर घरी, दिवस दिवस रात रातभर, दोन दोन दिवस थांबला लागते मले.
डॉक्टर साहेब लवकर पहा बा, कसं एका बुडीच्या नादी लागेला हा बुडा. उठला सुटला की धाव धाव तटीच जाते बा. काका मारा मारा करा काय बुड्या बुड्यासाठी. हा, म्हणून आम्ही कसं बा पागलच्या दवाखान्यात आणलं बा बुडा. काय नाही इलाज करा बा बुड्या. गड काऊन माझी जीव घ्यायच्या नादी लागेला गड, मी पागल नाही झालो ना बा रे. हं आता मला झोप येत नाही तर मा मा वयाचा दोष आहे ना आता हा. हं आता म्हातारा झालो मी, अंग दुखते, पाठ दुखते, तोंड दुखते. हं आता कसा काय मी म- दुखते तर मला झोप कशी येईन? हं मी म्हणता झोपत नाही बुडा, इकडे तिकडे फिरते. आता काय कडे कसं सांगू मी तुम्हाला? म्हातारा झाला माणूस तर का चोवीस तास झोपणार आहे का? येईल असं वाटलं पाहिजे, वाटते की बुडा चोवीस तास झोपला पाहिजे. अरे मला कशी झोप येईन गडे हो? काय सांगू मी यायले?
पहा डॉक्टर साहेब पहा बुडा कसा बतला होते, असाच करते बुडा घरी बी, असाच असाच बडबड करते. ठीक आहे, आलं माझ्या लक्षामध्ये. सायकोलॉजिकल प्रॉब्लेम असल्यामुळे ह्या गोष्टी होत आहेत त्यांच्यासोबत. बडबड करणे, रात्री झोप नाही येणे, कुकडे फिरायला जाणे, दोन दोन दिवस येणे नाही, हे कसं सायकोलॉजिकलीच प्रॉब्लेम आहे. ते आलं माझ्या लक्षामध्ये, यांचं काय आहे, कुठे दुखणं आहे तर आपण करू यांच्यावरती इलाज करू.
साहेब जबरदस्ती कोणती गोष्ट करू नका ना माझं. हो, हो साहेब, हो हो डॉक्टर साहेब, हो यायच्या बदला नका कोणी मी पागल नाही रे बापा. हो
ए आबाजी काहीच नाही होत ना तुम्हाला, तुम्हाला ठीक व्हायचं नाही का? ठीक व्हायचं नाही का तुम्हाला? हा
अरे बा डॉक्टर साहेब मी चांगला जाऊ ना, मला काही नाही झालं ना बापा. याने जबरदस्ती अटी उचलून आणलं ना मले. हा मला काय तुम्ही काही करून राहिले? काहीच नाही होईल मला, गोळीची गरज नाही, सुईची गरज नाही.
साहेब तुम्ही काही मागे पुढे पाहू नका आता. काय तुमचा इलाज असेल तर तो सुरू करा तुम्ही. जास्त तो बुडा बडबड करून राहिला, नाही नाहीच करते. हा
अहो सर, आपले मोठे साहेब तर इथं नाही आहेत, मग तुम्ही कसा काय इलाज करसाल आता?
तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आपण कधी प्रॅक्टिस करणार आहोत? हा प्रॅक्टिससाठीच पे पेशंट येतात ना, या पेशंटवरती आपण प्रॅक्टिस करणार आहोत. सर असो किंवा नसो, आपलं काम आपण करू.
नाही ना साहेब, पण आपली एवढी प्रॅक्टिस नाही ना, काही कमी जास्त झालं तर कसं होईल सर? रिस्की काम आहे ना हे.
तशी आपले मोठे डॉक्टर साहेब आपल्याला प्रॅक्टिस काही करू देत नाही. कसं हा पेशंट आला, हे संधी आहे आता आपल्याला प्रॅक्टिस करायची. तर कसं हं, या पेशंटवरती आपण आता आपल्या स्किल आजमावून पाहू, जे होईन ते होईन, पाहून घेऊ पुढे आता.
बाबा सर तुम्ही, कारण की कसं आपल्या कानाला तर हातात बाबा, आपण याच्यामध्ये काही नाही. आता तुमच्या याच्यावर करा तुम्ही आता इलाज या आबाजीचा, कारण आबाजी तर डेंजर दिसून राहिले. आबाजी म्हणतात मी पागल नाही बाबा, मी असं नाही मी तसं नाही, कारण हे भयानक विचित्र चित्र दिसून राहिलं मला तर.
काही काळजी करू नका, मी सर्व बघतो, टेन्शन नका घेऊ तुम्ही. काय यांच्या आजारपणाचा आम्ही आता इलाज सुरू करतो. कसं आता तुमच्या यांनी बघितलं जाणार नाही हे. कसं धट मनाचे जर असाल तुम्ही तर इथं थांबा आणि कोवळ्या मनाचे असतील ते बाहेर लवकर चालले जा. कारण की हे कसं असते, याच्यामध्ये पेशंट कसं किंचाळतो. हां, शॉर्ट ट्रीटमेंट आहे आणि पेशंट किंचाळल्यानंतर माणूस घाबरतो. हा, कसं आहे आता तुम्ही काही बघितलेलं नाही, आमचं रोजचंच आहे, त्याच्यामुळे कसं बा तुम्ही बाहेर थांबा.
हो डॉक्टर साहेब का पागल झाले का तुम्ही? हो बापा हो, मले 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 काय तुम्ही पागल समजून राहिले? मला शाट देता का तुम्ही? हो बाबा, असं ना करू हो डॉक्टर साहेब, काम काम ना थांब. हो बापा, हो झाबऱ्या सांग ना हो ना, हो शांताराम, हो असं ना करून गडे, हो सांगा ना या डॉक्टरले काहीतरी रे बाबा, मी पागल नाही ना, पागल नाही ना मी. मला आता कोणत्या भाषेत सांगू मी पागल नाही ना बाबा रे. हो काय आता कसं मागडी एक तर मोठा नाही या दिसा मोठा वाचवलं असतं मला, पण हे सारे सारे नालायक आहेत, मग मर्यारच टेकला ते.
डॉक्टर साहेब कसे करतात ते, तुम्ही तुमचा इलाज चालू करा, आम्ही अटीच थांबतो. कसं आम्ही काही घाबरत नाही, आम्ही कसं सारं पाहायला आहे म्हणून दोन्ही दारी करा सुरू तुम्ही. एक शाट कसा मारतात पागलाला ते तर पाहायला भेटेन आपल्याला, जाऊ दे आता. हा, एवढंच पाहून घेऊ, आपले तर फाटते पण आता पाहता लागेल ना आपले.
साहेब तुम्ही काही चिंता करू नका, करा सुरू.
हो आम्हाला काम करायचं आहे सुरू, तर कसं तुम्ही बाहेर थांबा. हा एवढे जण इथं काही कसं थांबणं योग्य नाही. हा एक जण थांबा फक्त इथं.
साहेब आम्हाला राहू द्या ना उटीसा, कसं बुड्यान काही गडबड केली तर आम्ही धऱ्या मर्याल तरी हा होती. हा थांबू द्या ना.
अहो सर, आपल्याला तर पेशंटला धरायला माणसं पाहिजेतच ना, यांना इथंच थांबू आपण.
बरोबर ठीक आहे, काढा तुम्ही इंजेक्शन काढा, मशीन स्टार्ट करतो आणि शॉर्ट ट्रीटमेंट आपण चालू करू आता बुड्यावरती. अरे अरे म्हणे ते केवढं इंजेक्शन आहे रे बाबा, तसं का ढोरान मारायला लावले का? का खतरनाक काम आहे रे बाबा हे, का ढोराचे इंजेक्शन लावले रे बाबा, बुड्याला मारणं आले का? का आपल्याला जर एक सुई टोचली मरणं झालं का? मॅडम इंजेक्शन वगैरे तयार ठेवा, आता मी शॉर्ट ट्रीटमेंट सुरू करतो.
हो हो सर, इंजेक्शन तयारच आहे.
Two three start नाव. गडा बेकार नांदार गडा हा माणसं तळाल तळाल कुदते बाय ना. आला का लाईटचा शाटच आहे ना रे बा. हा बा तर त्रास होतो शिंद बुडाला होऊ द्या, पण कसं बुडा दुरुस्त झाला पाहिजे ना बाबा, बसणं राहिला ना बुडा. अरे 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 काय बुडा रिस्पॉन्स देऊन नाही राहिला. अरे बाबाजी इकडे पा, इकडे पा लवकर.
फेकरे बाबा तिकडे, हो फेकरे, मारता कर मले, मारता कर बाबा, शाट देऊन आला. अरे बाबा रे, अरे बाबा रे, मेलो माय, मेलो माय.
बरं इकडे दोन तीन जण या, जरा या बुड्याला जरा लवकर धरा.
हो गड तुम्हाला सांगून राहिलो मी. हा मला जर कोणा धरलं हा पाहायचा हा मी अटून सुटल्यानंतर तुमचा बजेटच बसवीन मी. हा बेकार मला त्रास होऊन राहिला त्याचा. घेणं देणं मला छाट लावली मारणं तुम्ही ना. मी का पागल आहो काय? पहिलेच तर माझ्या अंगात रगत नाही, या छाटनं माझ्या रगत जाऊन राहिले झारे तुम्ही मला त्रास देऊन राहिले तुम्ही. त्रास दिल्यापेक्षा मारून टाका ना मला, जीव घ्या ना माया.
तर मग राजा बुड्याला त्रास होणार राजा, काय करतो गड्या आता त्रास तर होणारच. आता ट्रीटमेंट म्हटल्यानंतर त्रास होणारच. शॉर्ट ट्रीटमेंट आणि होते. या या तुम्ही काय बघून काय राहील तुम्ही, या लवकर पकडाय बुड्याले. शॉर्ट ट्रीटमेंट पूर्ण करायची ना आपल्याला.
या डॉक्टरला काहीच समजत नाही ना, आधी अधुरी सगळी ट्रीटमेंट लावली करणं. निव्वळ झामलं डॉक्टर आहे, आपण बोला काय तर आपण चुप करते हा डॉक्टर.
टळ्या डॉक्टर हे बंद करा, तू सांगून राहिलं तुला बंद कर हे मुकड्यान बंद कर, मला काहीच नाही झालं.
आबाजी थोडीशी शांतता ठेवा तुम्ही, काहीच होत नाही तुम्हाला, काहीच होत नाही, काहीच त्रास होत नाही बिलकुल. हा बिलकुल काहीच त्रास होत नाही, आवाज करू नका.
काय लावलं तुम्ही ना, काय लावलं घर नाही? हा काय भरवलं आधी बाजार हा
अरे सर आले बाबा, जागा रे जागा रे, सर आले सर आले आपले.
करून राहिले तुम्ही? तुम्ही काय करून राहिले? हा
सर शॉर्ट ट्रीटमेंट, पेशंट खूप बिघडलेला होता, पण तुम्ही काही हजर नव्हते, त्याच्यामुळे कसं पेशंटला शॉर्ट ट्रीटमेंट देत आहे.
ठीक आहे, पेशंट बिघडला होता का? ठीक आहे ठीक आहे चालेल. बाबू बाबू चला नातेवाईक बाहेर जा बरं, थोडं आम्हाला काम आहे, पर्सनल काम आहे इथं. चला हो मी बघतो पेशंटला काय झालं तर. चला बाहेर व्हा, बाहेर व्हा लवकर.
ठीक आहे ठीक आहे सर, जातो आम्ही. काय गड्या डॅनीमध्ये लय लय स्किल आहे गड्या. हो बुड्या बाड्या पटवा झाल्या का त्याचा बरोबर मेळ येते बा, आपला कोण नाही तरी मेळ. हा
आपण त्या नांदी नाही लागत ना बाबा, आपल्या कामाशी काम असते, आपल्या कामधंद्याशी आपण ठेवतो मतलब. आपण अशी रिकामी फिरत नाही ना, बुड्याचे दार हुंगत फिरतो का आपण? मग काय बुड्या पोट्टी नाबले ज्यानं
वाटतं गड्या एखादी बुडी मी आई पटवा, मी रणका जाऊ ना होय. हा मला आठवण येते गड्या. हं? सांग ना एखाद्या बुडी गिडी नाव सांग ना, कोणती अशी रिकामी तर गावात. हं? मी पटवतो ना डॅनी स्वासकी.
ते फालतू त्या लफड्यात पडून राहिला, त्या डॅनीलाच करू दे बाबा ते लोफर धंदे, तू काही करू नको, तू काही फंद्यात पडू नको त्याच्या. कसं याच्यात बदनामी होती, मारही खा लागते. डॅनी माहित नाही तुला मागे किती झोडला तर दाबून हाणला ना.
गड्या कधी कधी मला आठवण येते गड्या, असं कोणाचं काही पाहिलं की बे तो सायाचा मलाच राखण ठेवते वाड्यानी, राखण राय म्हणते मी आलोच म्हणते काम करून. सांग आता मग माही तू हे जर ना मग काहीतरी करा म्हणून असं वाटते मला बी.
तू आपला हात जगन्नाथ आपली मशीन चालवत जायला लागलंस तर, पण कसं असे या रिकाम्या फंद्यात पडू नको. हा बायको गेली मुलूक गेला, बायको मेली ना ती आता आपली, मग काय विचार करून राहिला घेणं ना देणं. हा एकच पाहिजे माणसाले, एक वचनी पाहिजे माणूस, हे बार बार चिंध्या काही कामाच्या नाही, लोफर समजतात लोक.
ते तर चालूच आहे म्हणा, आपली मशीन काय बंद आहे काय, आठवण आली की सुरू. पण ते कसं मला आता त्याचीच लय आठवण येऊन राहिली. हा डॅनी सारखं करा आठवण राहिलं करा मला. पाहि ना एखादी बुड्डी असेल त्या वैकी फायकीचं काय पैसे गिसे देतो लागलंच तर अशी येत एखादी येत असेल तर.
फंद्यात तर काही गड्या मी अजिबात पडेल नाही. हा मला काही माहिती नाही, काही ठाऊक नाही बा. ते कसं तुले डॅनी जा लागेल, डॅनी सांगेन तुले बरोबर पत्ताही देईन गडी, कारण की त्याला सतराशे साठ आहेत ना. हा हिच्या जणे भागलं तिच्या जाते तो, तिच्या जणे भागलं तिच्या जाते तो. हा त्याचा नंबर गिंबर सारच आहे.
नेलेच पकड लागीन बा, तू काही कामाचा नाही माया, तू काही मा मेळ येत आणत नाहीस.
हो अटी काय करून राहिले बा, डॅनी दवाखान्यात नेला ना. झालं बा डॅनीला काय झालं?
बा आता तर चांगला, आता आता तर आम्हाला भेटून गेला बा तो. तू म्हणतो दवाखान्यात नेलं, असं अचानक काय झालं गड्याले? बरोबर आहे ना भाऊ, सात घंटे बुडी घोसली म्हणजे काय विषय आहे का? पूर्ण थकला जाशील, घामा झोकेल धवेल असेल ना, हा, पावर सरली, पडला बिमार घरी, नेला दवाखान्यात.
बाबा त्याला अचानक काय झालं काय माहित बा, पागलच झाला तो, डोक्यात आटून आपटून राहिला म्हणतात. पागलखान्यात नेलं बा झाले. हा दोन चार पोरांनी धरलं, गाडीत टाकलं, नेलं. बापा काही नको बोलू, पागल फागल का तो चांगला आहे तो. हा कोण सांगितलं पागल आहे तो? बापा आता तू ॲम्ब्युलन्स गेली ना बा त्याला घेऊन, पागल झाला ना तो, तुला माहित नाही काय? तुम्हाला काही गड माहित टाकू नाही, फक्त सोबतच राहायचा तुम्ही.
गड्या काही फोकाय नको मारू, तो पागल नाही होईल, चांगला आहे तो. हा पागल पागल करसान लेको त्याले.
बा मी या डोळ्यानं पाहिलं ना गळे हो रे बा, तो त्याला बांधून गिंधून नेला बा गाडीत. हा पागल पागल झाला म्हणतात तो, मला लय दोन चार जणांनी सांगितलं ना गावात. बरं तू लवकर चाल आता, पहिले त्या सरपंच आहे घरी चाल, त्याला विचारून बाबा काय झालं काय नाही, चाल बकोर चाल बा चाल.
शांताराम भाऊ डॉक्टरनी आपल्याला काढून दिलं राजा, बुडा दुरुस्त होती की नाही बापा? हा काही गडबड आहे बुड्या रिपोर्ट मध्ये? अरे होईन ना होईन ना, बुडा दुरुस्त होईन ना. आता शाट देणं चालू आहे ना, आता आपल्या डोळ्यानं पाहिलं नाही का डॉक्टर शाट देऊन राहिले ते बुड्याले का होते बुडा दुरुस्त, काय वांधा नाही. हा तू टेन्शन नको घेऊ बा राजा, टेन्शन घेऊ नका म्हणतात. बुडा थळाल थळाल कुदत जाय ना थोडीसा, शाट देणं का बेकार ना आता राजा. हा हा बुडा हा शाट देता जाता काय झालं महाबाले तर मग माकडे कोण पाहिन हो? काय घाबरू भलता टेन्शन घेतं गड्या, बुड्याला काहीच होत नाही, बुडा एकदम ओके होईन, चांगला होऊन येते आपल्या घरी. हो तू टेन्शन घेऊ नको बा, हा अशी गडबड करू नको आणि घाबरू काही नको बा. तुझ्या बरोबर कसं आमची घाबरगुंडी होते ना मग तू ना असं केलं की. शांताराम भाऊ डेंजर ट्रीटमेंट आहे हो बापा, ही अशी ट्रीटमेंट राजा माझ्या जिंदगीत नाही पाहिली राजा. हा डायरेक्ट राजा पिनच खोचतात ना बापा मीटरमध्ये, तटून डायरेक्ट लाईन सप्लाय डायरेक्ट तेच करून डायरेक्ट रगत जायत असेल राजा माणसाचं, तळाल तळाल तो कुत्ते राजा, ओ मावन ओ बापा असतं करते माणूस. हा ओ असं करे बा बुडा बेकार नांदा राजा, मर मरायचे लक्ष नाही देतं.
तर बाबा अशी ट्रीटमेंट करायला लागते पागलायची, असे शाट मारा लागतात पागलाईले, नाही तर काय सांगून सवरून काय पागल सुधरत असतात का? त्या अकोल्यात जाऊन पाय ना किती हॉस्पिटल भरे लागतं पागलाईनं, अशा लाईनीच लागेला.
बाबा कोणाला होऊ नये बापा, मा बाबा पागल झाला असं कोणाला होऊ नये बाबा, बेकार नांदा बेकार ट्रीटमेंट आहे. हं हं माणूस राजा लडकून देते पुरा, घाबरगुंडी होते सारी. काय गाड्या बिमारी होणं का आपल्या हाती आहे का गाड्या? अचानक झाली आता त्या बुड्याले कमकुवत झाला बुडा, पहिले डोक्यावर मार लागला बुड्याच्या म्हणून बुडा सटकला. हं आता जाऊ दे, आता होते बुडा दुरुस्त. आता कसा आपण दवाखान्यात आणलेला, ट्रीटमेंट चालू आहे, काही वांदा नाही आता, होते त्या बाबा सुद्धा. ते कोणत्याही बिमारी कर बापा देवा, पण ही पागलची बिमारी नको करू बापा. निके शाट मारतात बापा, डायरेक्ट कनेक्शन लाईट लाईट करंटच असते ना बापा, थळाल थळाल कुठते माणूस. नंतर मग चालता का पाहू ना आपण काय करून आले डॉक्टर, तर मोठे डॉक्टर येईल लागतं, चला.
हो हड्डीने थांबायला पुरं शांताराम भाऊ, चला आपण काय करून राहिला डॉक्टर भाऊ ना.
डबल काढून देईन बाजू डॉक्टर आपल्याला, काढून दिलं तर दिलं, आपला काय अपमान होऊन राहिला. चला काय करून आले पाहू ना.
हो गड्या सरपंच, बाहेर ये बरं तू, बाहेर ये गड्या. झाला आता या बुड्याले कोण वगारून राहिला हा बुडा? सांगा बुडे बा, काय म्हणता? अरे गड्या, तुम्हाला ह्या गोष्टी शोभतात काय, शोभतात काय? हा, चांगल्या माणसाला तुम्ही पागल दवाखान्यात नेता का? हा, मा गडी डॅनी कुठे पागल झाला काय, पागल झाला का? तुम्ही ना पागल खाण्यात नेलं झाले तर त्याला नेलं पागल दवाखान्यात डॅनीले? हे डॅनी काय नेतील पागल दवाखान्यात?
हा सरपंच आपल्यासोबत खोटा बोलून आला बरं बुडोबा. हा सरपंच बी आहे त्याच्यात.
काय गड्या, हे नाटकं तू हे बंद कर. चांगल्या माणसाले कसं पागल दवाखान्यात नेऊ नको तू. आता डॅनियल काय झालं? हा, तुम्ही पागल म्हणून एका ॲम्ब्युलन्समध्ये दाबून नेला म्हणतात, गाडीत टाकून नेला त्याले. हा, वाटते की जरा हे काय लाजा गिजा काही? बुडीबा मला माहीत नाही, ठाऊक नाही राजा, मी घरा बाहेर निघलो नाही राजा, आणि तुम्ही म्हणता डॅनियल नेलं पागल दवाखान्यात. आता तुम्ही आले बा मला सांगायले, पण मला माहीत नाही ना. पण चांगल्या लोकांचे ट्रीटमेंट करता का तुम्ही? त्या शांत्याला नेलं म्हणतात. हा, शांत्याला समजते का? अक्कल आहे की नाही काही झाले? हा, चांगल्या माणसाला पागल खाण्यात नेते का तो? हा, शाट लावतो म्हणे बा शाट. आता सांगा तुम्ही, शांतारामचं मले काही माहीत आहे काय? मग शांताराम काय करून राहिला तर मी काय त्याच्यात होतो का बशी? आता मी मा घरी, हा, मला माहीत नाही, ठाऊक नाही, मला काही फोनही केला नाही त्यानं की इकडे नेऊन राहिलो बुड्याला की तिकडे नेऊन राहिलो म्हणून. अरे मला माहीत नाही बा बुडे बा. काय जे काय आहे ते बऱ्या बोला ना, काय असेल ते कसं निपट लवकर. हा, सांगून राहिलो तुला, फोन लाव द्याले. हा, अगोपणा करू नका. हा, चांगल्या माणसाने का पागल बनवता का? हा हो तुम्ही. बाबा थांबा ना जरा, शांतता ठेवा ना बाबा. अरे मा काय हात आहे का याच्यात? मी काही नाही केलं ना, मला कोण बोलून राहिले तुम्ही?
ऐक रे, ऐक रे, सरपंचाचा आहे. मित्र, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं. उर्वरित भाग आपण उद्या पाहू.
हे झामले कामं लावले तुम्ही सुरू. हा, तुमची अजून प्रॅक्टिस नाही, काही नाही, तुम्ही अजून डॉक्टर झालेले नाही आहात, तर तुम्ही पेशंटवरती ट्रीटमेंट लावली करणं. पेशंट जर बरं वाईट झाला तर कोण जिम्मेदारी घेणार आहे याची? सर्व सर्व माझ्यावरच येणार आहे ना. पोलीस केस झाली तर माझ्यावर होईल. हा, तुम्हाला कोणी सांगितले होते रिकामे कामं करायचे?
सर मला काही माहीत नाही सर यातलं, कारण काळे सर म्हणत की मी करतो ट्रीटमेंट यांची, तर म्हणून मग मी कसं इथं थांबलेली आहे.
काळे काय नाटकं लावले हे करणं?
सर कसं पेशंटची तब्येत खूपच बिघडलेली होती आणि तुम्ही काही इथं नव्हते, म्हटलं मग काय वाट बघण्यापेक्षा आपण कसं ट्रीटमेंट चालू करून देऊ, म्हणून मी शॉर्ट ट्रीटमेंट चालू केली सर.
रिपोर्ट वगैरे काढले का तुम्ही? बघितले का रिपोर्ट काय आहे काय नाही तर बघितले का? कल रिपोर्ट बघितले का तुम्ही? वाचले का? वाचले का? आलं का लक्षात तुमच्या?
नाही सर, नाही सर, ट्रीटमेंट सुरू केली ना तेव्हा मेडिकल रिपोर्ट आलेले नव्हते सर, मग मी काही बघितले नाही, तब्येत बिघडलेली होती त्याच्यामुळे शॉर्ट ट्रीटमेंट चालू केली सर.
बुज बॅलाला आणि तुम्हाला डॉक्टर बनवलं. या आबाजीला काही झालेलं नाही आहे, चांगला माणूस आहे, चांगल्या माणसाला तुम्ही शॉट देऊन राहिले. हा, त्यांचे रिपोर्ट पूर्णतः नेलात. असे मॅटपणा करत नका जात जाऊ.
तर त्यांची तब्येत खूप बिघडलेली होती ना, कशी तर कशी करत होते ते.
दुसरा काही झालेलं असेल त्यांना, ताप आली असेल, सर्दी असेल, खोकला असेल, काही दुसरे काही आजार असतील ना त्यांना. दिमागी कुठलेही हा आजार नाही आहे, सायकॅस्ट्री साय सायको झालेले नाही आहेत ते, चांगले आहेत ते. काय करा बा, याच्या पुढे का डोकसं झोडा का? हा, जराशी शांतता ठेवू नाही का? मला येऊ द्यायला पाहिजे होतं, माझ्याशी बोलायला पाहिजे होतं. फोन नव्हता का तुमच्याकडं? फोन लावायला काय झालं होतं तुम्हाला? हे या पेशंटला काही झालं असतं शॉर्ट देताना तर अ, कोण घेतली असती जबाबदारी?
चुकले सर माझं, चुकले सर. आता नाही होणार सर याच्या पुढे सर, आता नाही होणार सर.
किरण.